नमस्कार, मी विनीता देशमुख. आपण बघितलेलं आहोत की थर्ड फेज ऑफ वोटिंगमध्ये maharashtraमध्ये कमी वोटिंग झालं. Of course the reason is the grand tamasha politics of maharashtra, ज्याच्यामुळं सगळं पॉलिटिकल एन्व्हायरमेंट नासून गेलेलं आहे. परंतु आपण एक मोठी चूक केली न जाता वोट करण्याकरता, कारण आपल्याकडं NOTA हा अतिशय पॉवरफुल वेपन आहे. आपण का नाही जायचं वोट द्यायला? तुम्ही सगळे घरी कशाला बसला? आता आपल्याकडे NOTA आहे, म्हणजे नन ऑफ the above. म्हणजे जर तुम्हाला कुठलाही राजकीय पक्ष किंवा राजकीय कॅन्डिडेट आवडत नाही, you don't have to sit at home. NOTA is a vote of dissent, of anger, की आम्ही तुम्हाला सांगतोय की तुमचं सगळ्यांचं जे पॉलिटिकल विचित्र एन्व्हायरमेंट आहे ते आम्हाला आवडत नाही. आपण एक एक्झाम्पल घेऊ, पुण्याचंच बघू ना. पुण्यामध्ये 30 वर्ष कोण कोण आलं नाही आपल्याला रूल करायला? BJP, NCP, Congress, Shiv Sena, मनसेचे पण काही काही होते, पण आपल्याला काय मिळालं? नुसते रस्ते, खड्ड्याचे रस्ते. किंतु असं का आहे की हे 1400 किलोमीटर रस्ते जे पुण्यात आहेत त्याच्यात एकही रस्ता इंडियन रोड congressच्या प्रमाणे केलेलाच नाही, कारण त्याच्यात सगळं किकबॅक्स, कमिशन, सगळे PMCचे ऍडमिनिस्ट्रेशन पासून ते कॉर्पोरेटर्स, MLAs सगळे हप्ते घेतात. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरकडे पैसेच राहत नाही आपल्यासाठी चांगले रस्ते बनवायला. आणि त्यांना काही ते आपलं घेणं देणं आहे? ते स्वतः we are voting for their prosperity and for getting in return gift as misery. कोणी कॉर्पोरेटरनी प्रोटेस्ट केलंय का? रस्ता रोको केलाय का की रस्ते खराब आहेत, PMCनी का चांगले केलेले नाहीत? इतका कचरा पडलेला आहे 30 वर्षापासून. कुठलाही कॉर्पोरेटर किंवा MLA आपल्यासाठी तो भांडतो का? public ट्रान्सपोर्ट, PMPMLचं बसचं इश्यू इतका मोठा आहे. लोक त्यांच्या गाड्या, पेट्रोल इतकं महाग झालंय आणि तरी ते त्यांच्याच गाड्यामध्ये जाऊ शकतात, कारण कुठेही बसची सोय चांगली नाहीये.
इन्फ्रास्ट्रक्चर जरी तुम्ही बघितला की नुसतं हजारो हजारो कोटी रुपयांचं रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट म्हणतात. वेताळ टेकडी एक जी राहिली आहे सुखद आमची, ती पण त्याच्यातून त्यांना रस्ता करायचा आहे जो काही उपयोगाचा नाहीये. तुम्ही कुठलंही बघा, फ्लड लाईन्सवर त्यांनी इलिगल बिल्डिंग परमिशन्स दिलेले आहेत. एक कुठला फुटपाथ आपल्याला चालता पण येत नाही. आणि ही काही नवीन गोष्ट नाही आहे, ही 30 वर्षापासून झालेली गोष्ट, ती अजून त्याचं एंडिंगच होत नाहीये. पण आपण त्याचं एंडिंग करू शकतो, कारण आपण इलेक्शन बूथला जाऊन वोट नोटावर द्यायचा. कारण why NOTA? Because I don't like any of you. तर NOTA कुठं असतो? तो शेवटच्या लाईनमध्ये क्रॉस केलेला जो असतो तो NOTA, काळ्या रंगाचा, त्याच्यावर फक्त बटन दाबायचं. तर लोक मला म्हणतात, ओ नोटाचा काही उपयोग नाहीतरी तो वेस्ट वोट आहे. तो वेस्ट वोट नाही आहे. जरी 10,000 लोकांनी नोटाला वोट दिला तर हे सगळे जे राजकीय पक्ष आहे त्यांना कळेल की हो, आपण जे करतोय ते अत्यंत चुकीचं आहे आणि लोक आम्हाला धडा शिकवतायत. That is enough for politicians. आतापर्यंत जेव्हापासून NOTA आला 2014 मला वाटतंय, 1.5 कोटी लोकांनी नोटाला वोट दिलेला आहे. ह्या maharashtraमध्ये लकीली 2019 मध्ये maharashtra इलेक्शन कमिशनरनी असं ऑर्डर दिली आहे की सिविक इलेक्शन्स, म्हणजे आपले जेव्हा आता pune महानगरपालिका इलेक्शन्स येतील किंवा पंचायत इलेक्शन्स, त्याच्यामध्ये जर नोटाला सगळ्यात जास्त वोट मिळाला तर री इलेक्शन्स होणार. तुम्ही आता 13 तारखेला तुम्हाला जरी कोणी आवडलं नाही, जरी तुम्हाला असं वाटतं की नुसतं इथं पॉलिटिकल तमाशा झालेला आहे maharashtraमध्ये, तरी सुद्धा just go and vote for NOTA. म्हणजे it is a vote of anger and people, the politicians, ते अनलाईक आपले ब्युरोक्रॅट्स, पॉलिटिशियन्स कसे आहेत की ते जरा मानतात, जर लोकांचं जे फिलिंग्स आहे ते मानतात. तर समजा आपण नोटाला खूप वोट दिला तर त्यांना कळेल की they are not happy and we have to improve. So to form that seed of NOTA, to empower people and to make politicians think that they should get good candidates who will work for the society, you should go and vote for NOTA. And again I conclude, if there is a good candidate, जर एक चांगला पॉलिटिकल कॅन्डिडेट आहे, तुम्ही जरूर त्यांना वोट द्या.
परंतु जर कोणी काय ह्या 5 वर्षात, 10, आपल्या पुण्यामध्ये तर 30 वर्षात काही केले नाही, तर तुम्ही जरूर नोटाला वोट द्या. Vote for NOTA, that's the last button on the EVM machine. Me TV10ना पण धन्यवाद देते, because it is through TV10 that I have come before you. Thank you. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.